नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा विषय थोडंसं आपल्या हॉटेलची जी बाहेरचं रिनोव्हेशन, आतलं रिनोव्हेशन, थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह हॉटेल करायचं, लाईट्स वगैरे वाढवायच्या या संदर्भात आहे. हे ॲक्च्युली आपण कधी करणार आहोत, करणार आहोत की नाहीत, ह्या संदर्भात आजचा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे जे आपले रेग्युलर व्ह्युअर आहेत त्यांना हा विषय समजला असेल पडदेशी. बाकी जे नवीन बघतात व्हिडिओ त्यांच्यासाठी की आपला हा एक Dhaba आहे जो रेंटवरती आपण चालवतो. म्हणजे ही जागा फक्त रेंटवरती आहे, बाकी धाब्याचं जेवढं साहित्य आहे ते माझं स्वतःचं आहे. माझी स्वतःची जागा नाही आहे, ती पण घ्यायची आहे मिळाली तर. <clears throat> बाकी हा विषय बराच दिवस झालं खोळंबला होता, म्हणजे पावसाळा जसं चालू झाला त्या दिवसापासून हा विषय आहे. पावसाळ्याच्या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर माझी बाहेरची लाईट बऱ्यापैकी म्हणजे भरपूर होती, पण मध्यंतरी पाऊस लागला. मी पावसाळ्याच्या अगोदर ज्यावेळी वळवाचा पाऊस वगैरे होतो, वीज वारा वगैरे, त्यावेळेला वीज पडून बरीचशी लाईट्स बाहेरची <clears throat> जळाले होते. आणि त्याच्यानंतर मी ती लाईट्स वगैरे परत बसवण्याच्या नादाला लागलो नाही, कारण पावसाळा होता, इथे पाऊस आणि वारा एवढा कंटिन्यू असतो की या लाईट्स वगैरे बाहेरच्या ज्या आउटडोअर लाईट असतात त्या टिकत नाहीत, त्या पाणी वगैरे गेल्यानंतर जळतात, स्पार्क वगैरे होणं ह्यासारखे प्रकार कंटिन्यू चालू असतात. त्यामुळे थोडंसं वित्तहानी म्हणतायत, असं वित्तहानी होते. त्यामुळे मी हा विषय टाळला होता की पाऊस झाल्यानंतर आपण या सर्व गोष्टी करायच्या होत्या. पाऊस सध्या पण आहे, त्याच्यामुळे मी बाहेरची कामं तशी पण थांबवलेत. बाकी महत्त्वाचा विषय असा आहे की आपण ते करणार आहोत की नाही, जर म्हणजे हे बाहेरची लाईट्स म्हणा किंवा बाकीचं थोडंसं रिनोव्हेट काय करणार आहोत काय, आणि जर करायचं झालं तर आपण नेमकं करणार काय आहोत, या सर्व गोष्टींसाठी आजचा हा स्पेशल व्हिडिओ मी बनवतो आहे. म्हणजे माझे काय प्लॅन्स आहेत त्या संदर्भात मला एक अपडेट द्यायची आहे आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना, आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ थोडासा स्पेशल आणि वेगळा होणार आहे. त्यामुळे कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ दाखवतोय मी की हे आपलं हॉटेलचं एंट्रन्स आहे. बाहेरून पण दाखवतो तुम्हाला त्या, आणि हा आतला सेटअप आहे. आता याच्यामध्ये आपण इंटेरियर वगैरे करू शकतो. हा फॅमिलीचा पार्ट आहे, इकडे तिथून एंट्री आहे, जी फॉर फॅमिली लिहिलं आहे तिथून आतमध्ये एंट्री आहे, तिकडच्या बाजून किचनमध्ये एंट्री आहे. आता हे मी तात्पुरतं बनवलं होतं. आता हे तात्पुरतं का बनवलं आहे, एकदम पक्कं का नाही केलं, हे असं पडदा वगैरे बांधून का केलं आहे? हा लो कॉस्टमध्ये होतं आहे, फायनान्शियली थोडंसं माझी पण एवढी कंडिशन हाय नाही आहे की बाबा मी भरपूर खर्च करू शकतो. मिडल क्लास फॅमिलीमधून आहे, भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, धाब्याव्यतिरिक्त काही फायनान्शियल अडचणी आहेत, त्याच्यामुळे सर्व थोडंसं जेवढ्या कमी बजेटमध्ये होईल तेवढं मी करतो.
पण व्यवसाय करायचा आहे आणि त्याला खूप पैसा लागतो अशा पण काही गोष्टी नाहीत. कमी पैशामध्ये सुरुवात करू शकताय, हळूहळू वाढतं पैसा वाढेल, कॅपिटल तुमच्याकडे येईल, त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये हात घालू शकता. एक चांगली प्रॉपर्टी किंवा इंटेरियर म्हणा, आउटडोअरचं सगळं डिझाईन वगैरे प्रॉपर करू शकताय. पण सध्या एक लो कॉस्टमध्ये, आता ही मी ज्यावेळी माझं मुदातट्ट्यामध्ये हॉटेल होतं त्यावेळी हा पार्टिशन तो वेगळा हॉटेल होता, त्याचा लुक खूप छान बनवला होता, तो पण एकदम कमी खर्चामध्ये, पण अतिशय देखणा असा लुक होता त्याचा. त्या हॉटेलमध्ये एंट्रन्स थोडंसं लांबीला याच्यापेक्षा जास्त असावं कदाचित, आणि रुंदी थोडीशी कमी असेल या हॉटेलमध्ये. ह्या ज्या भिंती आहेत दोन्ही बाजूला, त्या भिंती नव्हत्या. इथे एक 4 फूट 5 फुटाचा असा पत्रा मारला होता या भिंतीला, इथे असा अँगल वगैरे होते सगळे. आणि इथून वरतीपर्यंत जोपर्यंत हा पत्रा आहे तिथपर्यंत याला जाळी अशा होत्या त्या हॉटेलला. आणि आपलं त्याचं एंट्रन्स मी असं करून घेतला होता, तिथे पण कोबा होता आणि मॅट टाकायच्या होत्या, जागा थोडी खराब होती, त्याला मी रेनोव्हेट केले होते. तर आपण ज्यावेळी एंट्री करतो, हा एंट्रन्स आहे, इथून आपण सलग किचनचा डोर असा होता तिथंपर्यंत दोन्ही बाजूने जे आपण हे पोल लाईट लावलेले आहेत बाहेरच्या, हे तुम्हाला दिसत आहेत ते यासारख्या, ह्या पोल लाईट मी इथे आतमध्ये लावून घेतल्या होत्या. त्याचं जे फिटिंग होतं सगळं अंडरग्राऊंड केलं होतं, ह्याच्यासाठी आपण कोबा वगैरे फोडला होता, सगळं अंडरग्राऊंड फिटिंग वगैरे करून घेतलं होतं, लाईटचं कनेक्शन दिलं होतं आणि ते दिसायला एवढं आकर्षक दिसायचं, खूप छान होतं. आणि ज्यावेळी आपण इथून आता हा डोर पण त्यांचा पण मोठा होता त्या प्रॉपर्टीचा, लोखंडीच होता ते जास्तीत जास्त काम. आणि इथून ज्यावेळी आपण आतमध्ये यायचो त्यावेळी नॅचरल लाईट भरपूर होती, कारण दोन्ही बाजूला जाळ्या होत्या, भिंती नव्हत्या. जास्तीत जास्त ते किचन फक्त असं बांधीव बांधकाम होतं, बाकी बाहेरचं जेवढं आहे ते फॅब्रिकेशनमध्ये काम झालं होतं. आणि आपण इथे एंट्रन्सला अशा लाईट ठेवल्या होत्या. आपला काउंटर पण सॉरी काउंटर आपला ह्या भागामध्ये होता. इथे जसं एंट्रन्स होतो इथे आपला काउंटर होता, तो आता माझा तिथे आहे. आणि ह्या अशा लाईट्स वगैरे होत्या. तर बाकी तर ह्या बाजूला म्हणजे जवळपास ह्या टेबल आहे आपला सेकंडचा, इथून इकडे जनरल सिटिंग होती आणि इथून इकडे मी फॅमिलीसाठी केली होती. ती कशी केली होती तर त्याच्यासाठी आपण हे पडदे वगैरे वापरले होते. तिथे त्याचा सीन कसा होता की आपण असं इथून असा पूर्ण असा पत्रा एक होता इथे, इथून जायला एक एंट्री आणि त्याच्यानंतर दुसरा पत्रा, तिथून जायला एक एंट्री आणि त्याच्यानंतर असं 3 टेबल आपण मोठे मोठे फॅमिलीसाठी केले होते. आणि जे असं एकसारखं सल्लग होतं त्याच्यामध्ये थोडासा प्रायव्हसी व्हावी म्हणून आपण हे जे रग वगैरे आहेत ते आपण असे आडवे तिथं असे बांधले होते. त्याच्यामुळे काय व्हायचं, त्यांना स्वतंत्र ह्या फॅमिलीला मिळायचा प्रायव्हसी मिळायची त्यांना आणि इकडच्या फॅमिलीला प्रायव्हसी मिळायची. आणि पाठीमागे सगळे ओपन असायचं, तिथे पडदे वगैरे हे आपण तिथे लावले होते, पण हे अशा पद्धतीने लावले होते, बांधले नव्हते, खाली सोडले होते, पण अशा पद्धतीने दोन्ही बाजूला. हे जवळपास 10-10 फुटाची तेच एक अशी जाळी होती, तिथे अँगल होता 10 फुटाला, तिथून एक 10 फुटाला, असे 4 अँगल इकडे आणि 4 अँगल इकडे, अशा प्रकारे छानसं असं डिझाईन होतं त्या हॉटेलचं. ते एका कमी बजेटमध्ये जवळपास मी 60 ते 70 हजारामध्ये त्याचं इंटेरियर केलं होतं. स्वतःची थोडीशी डोकं वगैरे लावून म्हणतात तसं. जेवढं बाहेरचं धाबा वगैरे मी बघितला नव्हता, काही रेफरन्स वगैरे नव्हता मला, पण मला जे योग्य वाटलं तसं मी केलं होतं. आता ह्या हॉटेल संदर्भात तुम्हाला बोलायचं आहे, मी इकडची कामं काय करत नाही. ॲक्च्युली मला हॉटेल इंडस्ट्री हा जो आहे व्यवसाय, हॉटेलमध्ये मी जो व्यवसाय हा करतो याच्यामध्ये खरंच खूप इंटरेस्ट आहे आणि इंटरेस्ट आहे म्हणून मी अजूनपर्यंत त्या व्यवसायामध्ये आहे. आता ह्या जागेचा विषय असा आहे की ह्या जागेमध्ये जागा ही जी मालकांची आहे, जो हा पोल आहे इथून एवढीशीच जागा आहे, इथून पुढे जागा त्यांची नाही आहे, ती जी मेन रोडला टच होते ती जागा त्यांची नाही आहे. त्याच्यामुळे आपण पुढे जास्त काही असं डिझाईन करू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गवत वगैरे वाढले, मान्य आहे पूर्ण, पण याचा पण विषय दोन वेळा मी गवत वगैरे कापून एका सांगितलं, स्वतः पण नेलेलं आहे इकडची वैरण वगैरे. पण आता याचा विषय असा आहे की आता हा जो पोल आहे इथून तिकडे ती वैरण कापायची आहे. तसंच या पोल जेवढे गेल्यात ती जे दिसतोय आपण बोर्डच्या खाली जी वैरण वगैरे ती लोकांची आहे, ती कापतात वैरण. त्यांनी मला थांबवलं होतं याच्यावर तणनाशक मारू नका म्हणून, मी वैरण वगैरे कापून नेणार आहे आणि तोपर्यंत थांबवा म्हणून. त्यावेळी पूर्ण क्लीन केली होती ही जागा, पूर्ण एक गवत वगैरे काढलं होतं, कापलं होतं. त्यांचं फक्त वैरण न्यायची मी वाट बघत होतो, पण त्यांनी वैरण आता तिकडची त्या बाजून जी बोर्डच्या त्या बाजून तिकडे सगळी वैरण कापली त्यांनी, पण ह्या बाजूला त्यांनी अजून हातच लावला नाही. आणि इकडच्यांचा पण विषय हाच होता की ह्या जो मधला रस्ता दिसतोय पायवाट, इथून तिकडे दुसऱ्याचे आहे, त्यांनी पण तसं सांगितलं होतं, त्यांनी वैरण वगैरे कापली. आता ही इकडं थोडंसं राहिलेलं आहे, पण यांच्यामुळे तणनाशक मारायचं राहिलं आणि आता परत आणि पाऊस जसा चालू झाला तसं ते वाढलेलं आहे. आता परत तणनाशक मारायचं झालं ते पहिला कापावं लागेल आणि मग मारावं लागेल. बाकी स्वच्छतेचा झाला विषय. बाकी दुसरा विषय म्हणजे बोर्ड. आता हे आपलं बाहेरून हॉटेल अशा पद्धतीनं दिसतंय. हा हॉटेल आठवणचा जो बोर्ड आहे तो सेम बोर्ड आपला या बाजूला पण होता. तो मध्ये जे वादळ वगैरे झालं म्हटलं त्यावेळेला लाईट्स वगैरे गेल्या होत्या, बाहेरच्या सगळ्या लाईट्स खराब झाल्या होत्या, त्याच वेळेला हा बोर्ड पण फाटून निघाला. आता मी हा पण बोर्ड बसवलेला नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो मेन बोर्ड आहे रस्त्याचा तो दाखवतो. हा 2 वर्ष झालं माझ्याकडे हा बोर्ड आहे आणि हा पण आता एकदम खूप खराब परिस्थितीमध्ये आहे. हा बोर्ड बदलायचा. आता हा पण मी बोर्ड का बदलत नाही ते पण तुम्हाला सांगतो मी. आता ह्या बोर्डच्या अपोजिट साईड हा ऊन आणि पाऊस याच्यामुळे अतिशय एकदमच खराब झाला, म्हणजे काय नाहीच्या बरोबर आहे. पण हा पण बोर्ड मी बदललेला नाही आहे सध्या, का तेही सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता तुम्ही जे बाहेरचे बोर्ड वगैरे बघितला ते बदललेले का नाही त्याचं कारण म्हणजे मी काही व्हिडिओमध्ये जे आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहे त्यांना विषयी माहिती असेल की आपण प्रॉपर्टी चेंज करण्यासंदर्भात विचार करतो आणि त्याच्यासाठी मी एक दोन जागा बघितले पण आहेत. पावसाळा झाल्यानंतर मे बी आपण जागा चेंज करणार आहोत, पण ते अजून पण फिक्स नाही, कारण जागेचं थोडंसं प्रॉब्लेम आहे. एक तर आपण रिकामा प्लॉट घेणार आहोत किंवा बांधीव जी वास्तू आहे ती घेणार आहोत. बरं, आता विषय असा आहे की बांधलेली जागा आपण जर घ्यायची, रेंटवरती चालवायची, तर तो एक पॉईंट चांगला पाहिजे, कारण आपला आत्ता सध्याचा मेन फोकस आहे तो जागा अशा जागी आपण निवडणार आहोत जी बिझनेससाठी योग्य असेल. मार्केट असावं आजूबाजूला, थोडीशी गावं असावीत, बाहेरचा पण ग्राहक आपल्याला मिळावं, तशी एखादी जागा बघायची आपल्याला आणि त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे तशी जागा शोधण्यासाठी. भले आपल्याला अजून एक 2-3 महिने वेट करावा लागला तरी हरकत नाही, पण ते करायचं आहे आपल्याला. मग आता जर मी रिकामा प्लॉट संदर्भात आता विचार झाला आहे आणि ह्या संदर्भातून तुम्हाला स्पष्ट सांगतो की जर रिकामा प्लॉट बघितला तर तिथं आपण 15 ते 20 वर्षाचं ॲग्रीमेंट करणार आहोत, पक्का ॲग्रीमेंट, आणि त्या जागेवरती आपण स्वतः हॉटेल कन्स्ट्रक्शन करणार आहोत. आता ते कन्स्ट्रक्शन करायचं म्हटल्यानंतर आपली स्वतःची जागा नाही आणि अशा जागेवरती आपण कन्स्ट्रक्शन करायचं म्हटल्यानंतर अशी वस्तू आपल्याला बांधावी लागेल, वास्तू, की जी आपल्याला नंतर काढायला लागली तर पटदिशी काढता पण यावी. म्हणजे अर्थातच हे फॅब्रिकेशनमध्ये आलं, जेवढं म्हणजे ते मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं, मी मुद्दा त्याच्यामधलं हॉटेल आणि त्याचा जो कन्सेप्ट होता तो याच्यासाठी सांगितलं की फॅब्रिकेशनमध्ये ते किचन सोडलं तर बाहेरचा सेटिंग एरिया जेवढा होता सगळा फॅब्रिकेशनमध्ये होता. अँगल लावले होते, जाळ्या लावल्या होत्या, पत्र लावले होते आणि अशामध्ये पण त्याची लुक एवढी खतरनाक दिसत होती, जबरदस्त. लोक आतमध्ये आलीत की एक कम्फर्टेबल फील व्हायचं, छान असं फ्रेश फील व्हायचं. आणि तशीच माझं काहीतरी प्लॅन आहे येणाऱ्या अपकमिंग हॉटेलसाठी. आणि जर काही कारणास्तव जागा वगैरे मिळाली नाही किंवा ते कॅन्सल झालं, त्याच्यानंतरच आपण ही जागा थोडीशी रिनोव्हेट करणार आहोत. आता थोडीशी रिनोव्हेट म्हणजे बाहेरचं सगळी साफसफाई, बोर्ड वगैरे चेंज करणार आहोत, त्याच्यानंतर लाईट्स वाढवणार आहोत, आतमध्ये थोडंसं इंटेरियरमध्ये चेंजेस करणार आहोत आपण. म्हणजे आता हे जे दिसतंय तुम्हाला हे आपण बदलणार नाही आहे, जास्त खर्च करणार नाही इथे मी, कारण इथे बिझनेस खूप कमी आहे आणि बिझनेस म्हणजे भविष्यात मला कधीही या जागेवरून मला शिफ्ट करायचं आहे, पण सध्या जर जागा नाही मिळाली आणि आपल्याला अजून एक सीझन जर इथे काढावा लागला तर मी इथे जास्त खर्च करणार नाही. पण इंटेरियर म्हणजे जसं पोस्टर वगैरे लावणं, एखादा शो पीस लावणं किंवा आतले जे इंडोर प्लांट वगैरे असतात ते लावणं, ह्यासारख्या गोष्टी मी करणार आहे, जेणेकरून जर आपल्याला शिफ्ट केलं की ते आपण घेऊन जाऊ शकतो. बाकी इथं पेंट करणं किंवा ह्या अशा सर्व गोष्टी मी नाही करणार आहे, कारण त्याची काहीच गरज नाही आहे आपल्याला. हा सीझन जर काढला मी, सीझन म्हणजे 4 ते 5 महिने हार्डली आपला ऊसाचा सीझन संपल्यानंतर इथला बिझनेस आपोआप डाऊन होतो आणि त्याच्यामुळं जरी आपल्याला पावसाळाभर थांबावं लागलं त्याच्यानंतर येणाऱ्या सीझनमध्ये जागा मिळेल किंवा आधीमध्ये जागा जर मिळाली तर कन्स्ट्रक्शनमध्ये लगेच पण होणार नाही. एक 5 ते महिने, 4-5 महिने तरी आपलं कन्स्ट्रक्शनमध्ये जाणार. त्याच्यामुळे असा एक प्लॅन मजबूत करूनच आपण नवीन जागेसाठी तयारी करणार आहोत. म्हणजे शिफ्ट व्हायचं नाही व्हायचं सर्व गोष्टींचा विचार करावा लागेल, फायनान्शियल विचार करावा लागेल. आपल्याला तिथं किती बजेटमध्ये करायचं आहे, किती खर्च येणार आहे, तिथले डिपॉझिट असेल, तिथलं भाडं असेल, बाकी हॉटेल शिफ्ट करण्याचा खर्च आणि नवीन जागी जायचं म्हटल्यानंतर तिथला जाहिरातीचा खर्च, या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपण हा पाय टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर म्हणजे येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला त्या सर्व अपडेट मिळतीलच. फक्त विषय असा होता की तुम्ही इंटेरियर, आउटडोअर हे सर्व काही चेंजेस का करत नाही, हा जो प्रश्न आहे सगळ्यांच्या मनामध्ये, त्याचं फक्त मला उत्तर द्यायचं होतं आजच्या व्लॉगमध्ये. तर विषय हा आहे की आपल्याला करायचा आहे पण थोडासा वेळ आहे, अजून एक महिनाभर तरी पाऊस कंटिन्यू असणारच आहे. गणपती गेल्यानंतर खऱ्या अर्थी सीझनला म्हणजे ह्यावेळी हॉटेल बिझनेसला सुरुवात होते त्याच्यानंतरच. पण आपण एक हार्डली एक महिना म्हणा किंवा 15 ते 20 दिवस, ह्या 15 ते 20 दिवसामध्ये आपला पक्का डिसिजन होणार आहे जागा चेंज करायची आणि नाही करायची या संदर्भात. आणि जर नाहीच झालं तर ह्या सर्व गोष्टींचा कायापालट आपण करणार आहोत. छानपैकी कमी बजेटमध्ये थोडंफार याच्यामध्ये चेंजेस 100% करणार. आणि बाकी तुमचे अजून काही प्रश्न असेल किंवा जर जागा चेंज करण्यासंदर्भात काही तुमचे ॲडवाईस असतील, जागा कुठल्या जागी बघावी, रिकामी जागा बघावी की बांधलेली जागा बघावी, या संदर्भात तुमच्या काय अनुभव असेल किंवा आजोबा तुमचे नातेवाईक या बिझनेसमध्ये वगैरे कोणी बिझनेस केलेले असतात भया भरपूर, मग जागा हा विषय आहे ते मग हॉटेलचा बिझनेस असू दे, एखादा कॅफे असू दे, एखादं स्टोअर असू दे, काहीही असो, सगळ्यांना अनुभव आलेले असतात. तर तुमच्या अनुभवातून पण मला काही मदत झाली तर बरंच आहे. बाकी हा आजचा जो मेन सगळ्यांच्या मनात असलेला प्रश्न तो मी क्लिअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. काही पॉईंट राहिले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्या संदर्भात पण मी तुम्हाला सांगेन. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन फ्रेश व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you.